नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत heramb kulkarni, जे intiamatkat ही फिनलँडमधली tours and travels company आहे. याबरोबरही ते नोकियाचे चीफ आर्किटेक्ट आहेत. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की intiamatkat ही कंपनी कशी त्यांनी फॉर्म केली आणि त्यामागची आयडिया त्यांची काय होती.
मूळ intiamatkat या शब्दाचा अर्थ सांगतो पहिल्यांदा. आमची मूळ फिनिश कंपनी आहे, फिनलंडमधली कंपनी आहे, बेस्ट आहे. आणि फिनलंड हा देश नॉर्थ युरोपमध्ये येतो. तिथं फिनिश लँग्वेज बोलली जाते आणि इंतिया या शब्दाचा अर्थ इंडिया आणि मातका त्या शब्दाचा अर्थ टुरिझम. सो थोडक्यात सांगायचं झालं तर आम्ही भारतीय पर्यटन हे पूर्ण युरोपमध्ये प्रमोट करतो. हा आमचा मूळ संकल्पना यामागची आहे. भारताबद्दल काही काही माणसांना खूप माहिती आहे आणि त्यांना भयंकर रिस्पेक्ट आहे, पण मोस्ट ऑफ the माणसांना मिसकन्सेप्शन्स, गैरसमज आहेत.
मिसकन्सेप्शन्स आहेत.
एक्झाम्पल की भारतात सगळी माणसं हत्ती पाळतात किंवा भारतामध्ये रस्त्यावर स्नेक्स फिरतात, अशा पद्धतीचे मिसकन्सेप्शन्स त्याच्यामध्ये होते. किंवा आधी साधारण की आपल्या इथं कुंकू काही विशिष्ट वर्गाच्याच महिला लावतात, असे काही गैरसमज त्यामध्ये होते. तर हे गैरसमज आता एक भारतीय म्हणून नेहमी वाटतं की अरे हे असे गैरसमज नको असायला पाहिजेत. मग ह्याला सोल्युशन काय, तर आयदर त्यांच्याशी बोलायचं, पण नुसतं बोलून पण होत नाही, तर त्यांनाच घेऊन यायचं भारतात येऊन तुम्ही प्रत्यक्ष बघा. आणि हा आमचा मूळ संकल्पना होती. जेव्हा 1.5 वर्षापूर्वी कंपनी सुरू केली तेव्हा आम्हाला जे इनिशियल अनुभव आले ते खूपच एक्साइटिंग होते. आणि आता जवळपास आम्ही या गेल्या 4 महिन्यात आम्ही 2800 वरती टुरिस्टला, युरोपियन टुरिस्टला आम्ही भारतात घेऊन आलो. आणि वेगवेगळ्या प्रकारचे थीम टुरिझम म्हणजे काही विशिष्ट संकल्पना घेऊन असलेले आपण ट्रॅव्हल प्लॅन्स तयार करतो.
बरं.
यामध्ये एक one of the most exciting आत्ताचा ट्रॅव्हल प्लॅन होता तो म्हणजे सवाई गंधर्वला आम्ही 7 टुरिस्टला घेऊन आलो होतो, 7 पर्यटकांना घेऊन आलो होतो. त्यांना इथं खूप आवडलं. सवाई गंधर्व त्यांनी हरिप्रसाद चौरसिया, पंडित शिवकुमार शर्मा यांचं संतूर वादन ऐकलं आणि त्यांच्यासाठी 10 ते 12 हजार ऑडियन्स असलेल्या हॉलमध्ये एखादी कॉन्सर्ट असणं हेच एक्सायटिंग होतं.
बरं.
आणि अदरवाईज फिनलंडमध्ये साधारणतः 200 ते 350 माणसं असतात and that considered as a big concert. तो त्यांना लाईव्ह एक्सपिरियन्स बघायला मिळाला आणि ज्यांची नावं कदाचित ते म्हणाले की आम्ही जन्मात कधी ज्यांना बघू पण शकत नव्हतो त्यांना आम्ही समोर बघणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं.
मिळालं. बरं.
अर्थात ते जे होते 8-7 टुरिस्ट जे होते त्यापैकी तिघं जण संगीतातले दर्दी होते, त्यापैकी एक सतारिस्ट पण होता, ॲक्च्युली एक उत्तम सतार वाजवणारा होता. त्यामध्ये एक संस्कृतमध्ये PhD करणारा एक उत्तम, फिनलंडमध्ये संस्कृतमध्ये PhD करणारी 6 माणसं आहेत.
आणि ती उत्तम तिथं काम करतात. भारताबद्दल भयंकर अट्रॅक्शन आहे, पण ॲट the same time मी म्हटलं त्याप्रमाणे मिसकन्सेप्शन पण आहेत आणि हे कसे घालवायचे तर त्यांना घेऊन यायचं इथं, त्यांना दाखवायचं. या पद्धतीने आम्ही सुरुवात केली आणि आता चांगला त्याला रिस्पॉन्स मिळतोय आणि the feedback is quite positive.
आणि मग हे जे टूर होतात ते तुम्ही असे एक फिक्स्ड तुमच्या डोक्यात आयडिया असते की कस्टमर प्रमाणे तुम्ही ते कस्टमाइज करता?
हां, तर बेसिकली दोन्ही त्याच्यात ऑप्शन असतात. आता कसं आहे की ज्यांनी आत्तापर्यंत भारत बघितलाच नाही आहे त्यांना त्यांना स्वतःच्या काही प्लॅन्स ठरवता येत नाहीत.
बरं.
मग त्यांना आम्ही डायरेक्ट सजेस्ट करतो आणि रेडीमेड प्लॅन्स असतो. आणि मग पण त्यामध्ये आम्ही तीन थीम्स आम्ही तयार केले आहेत. एक म्हणजे आम्ही एक्सप्लोर नावाची थीम तयार केली आहे. ती एक्सप्लोर थीम म्हणजे थोडक्यात साईट सीइंग आणि भारत बघणं, आणि नुसतं भारत बघणं नाही तर त्याचा अभ्यासपूर्ण भारत बघणं, कल्चरली भारत बघणं आणि तिकड्या कल्चर ट्रॅडिशन्स कशा पद्धतीने आहे याचा अभ्यास करून हिस्टरी इतिहास जाणून घेऊन त्याचा अभ्यास करून भारत बघणं, हा त्यातली एक एक्सप्लोर थीम आहे. दुसरी थीम आहे रिलॅक्स, की ज्याच्यामध्ये माणसांना फिनलंडमध्ये साधारणतः नोव्हेंबर ते जानेवारी या 3 महिन्यात सूर्य बघायला मिळत नाही, पूर्ण बर्फ असतं.
बरं.
आणि ह्या काळात जो असा आकाशात असणारा एक सूर्य नावाचा ग्रह असतो तो त्यांना खूप आवडतो आणि त्यासाठी ते कुठेही यायला तयार असतात आणि भारत त्यांच्यासाठी तो उपयोगी असतो.
मग ते भारतात.
अशा ठिकाणी त्यांना रिलॅक्स ॲटमॉस्फिअर मिळणं, मग याकरता आपण वेगवेगळ्या ठिकाणी कोस्टल एरियामध्ये मेनली सी साईड आपण काही बंगलोज आपण कोलॅबरेट केलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण त्यांना राहायची व्यवस्था करतो.
बरं.
आणि तिसरी जी थीम आहे ती ॲडव्हेंचर, आणि ॲडव्हेंचरमध्ये starting from jungle safaris, rock climbing, river rafting किंवा स्नॉर्कलिंग याच्यामध्ये आपण त्यांना सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आणि मग त्याप्रमाणे आपण प्रत्येक टूर फायनलाइज करताना त्यांना विचारतो की which is your most priority, की तुम्हाला ॲडव्हेंचर जास्त करायला आवडेल का रिलॅक्स का तुम्हाला एक्सप्लोअर, आणि मग त्याचं कॉम्बिनेशन करून आम्ही त्याप्रमाणे टूर फायनलाइज करतो.
बरं. मग त्याप्रमाणे तुम्ही.
आमच्या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळेल की every tour will have some theme, either way explore or relax or adventure or mix of this.
Okay.
अशा पद्धतीने आम्ही रिक्वायरमेंट त्याप्रमाणे केटर करतो त्यांना.